हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींनो, झालं का सगळ्यांचं जेवण? तुमच्या पूनम ताईचं तर झालं बरं का जेवण, जेवली. आता पुऱ्या शाळेत गेल्या तर करमना भावा बहिणींनो, काय सांगायचंय. हो का आता ही निळं बेडशीट टाकलंय ह्याच्यावर, बेडवर. कसं दिसतंय? गोड दिसतंय का? हो का. आणि दुसरं एक बेडशीट आणलं होतं ना, ती आहे ना कट केलं, त्याला टिपा मारल्या आणि ती सोप्यावर टाकलं या. ती बी कसं दिसतंय सांगा मला. रात्री मी त्याला टिपा मारल्या. आता तुम्हाला सांगते, आता नाही म्हणून त्याला कवर भेटतात म्हणतात भाऊ बहीण, पण हो का हो का असं केलंय. टेबल ठेवला इकडं सरकून. ती झाडलोट चालली होती ना, झाडलोट करायचं संध्याकाळी पुरी झोपते त्या, तर ह्याच्यावर शिवण्या पण झोपते बरं का. हो का, नसण्यापेक्षा बरं आहे की आपलं टाकलं इथं ह्याच्यावर घाण गुण धुरुळा. आता ती कवर आता आपण काय पहिल्यांदा कधी वापरलेलं नाही असलं भाऊ बहिणीनं, त्याच्यामुळं ती कवर कुठं भेटतं ही आता कमेंटमध्ये सांगितलंय बहिणींनी, पण बघू आता विचारपूस करावी लागल. हो का, कसं दिसतंय? टेबल नाही ठेवला इकडं. गोदाड्या पोरींनी हो का तुमच्या दाजींनी ठेवल्या ते त्या गोदाड्या. तुमच्या दाजींना लय खोड, कुठली कुठं काय ठेवायचं. त्यांना त्यांना बी जायचंय कामावर. ते आज लग्नाचं आमंत्रण आहे ना, आता हाय तर दाजी तुमचं म्हणल्यावर मी म्हणलं जावं बाय तुम्हीच. हो का जेवण करते ते, दिसलं का?
ये जेवण
मला टाकून जेवण करते या.
म्हणजे असं म्हणायचं.
थांबा मी खुर्ची घेऊन आले भावा बहिणींना. हे काय लग्नाचा आवाज येतो का तुम्हाला? म्हणजे ती ही केलेलं काय म्हणतात त्याला, काहीतरी ती नवरा बायकोला एका बंधनात बांधायचं म्हणल्यावर म्हणते ती की काहीतरी नवरा बायको. मला टाकून जेवण चाललंय का नाही बघा. हो का, हाय का?
ती जेवणी नाही आली.
कसा घास गिळत असेल नवऱ्याला ती गिळू बाया मला सोडून. तर भाऊ बहिणीनो, लग्नाचं आमंत्रण आहे ना त्याला तुमच्या दाजीलाच लावणार आहे, मी काय जाणार नाही. येतो का आवाज?
आहे का जवळच आहे इथं शेजारी. बरं झालं दाजी बी तुमचं घरी यायचं, देते त्यांना लग्नावर लावून. आहे का?
जायचं आपलं अक्षता टाकायचा निघायचं काम.
हा, कामावर जायचंय ना त्यांना. पोरी गेल्या शाळेत. साखरपुडा चालला काय ना आपला बी असाच झाला होता आहे का नाही हो?
हम्म.
हा, साखरपुडा असाच झाला होता आमचा बी भाऊ बहिणीनं साखरपुडा. पण किती दुपारा तिसरा पारा झाला होता, आम्हाला यायलाच ह्यो टाइम झाला होता. आमचं वराड यायलाच बारा वाजल्या होत्या. लय लांब आई बापाने दिलं, लय लांब. कसं माळ बघून आली कोणास ठाव इकडं हुडकीत हुडकीत. लय लांब वनात टाकल्यावर टाकलं होतं भावा बहिणीनं. लय वाईट लागायचं पहिलं, पहिल्यांदा नवीन लग्न होऊन आलते ना, असं इष्टीला घारीवानी वाट बघत बसायची, येतंय का काय कोण, येतंय का काय कोण. तवा कशाचं फोन अन फिनन, फोन म्हणलं तरी कवचितच फोन फोन होत, पण फोन आपल्यापाशी नव्हतं की आता कसं आहे म्हणजे घरच्या व्हिडिओ कॉलन दुनिया कॉलन, आता लई सिस्टीम म्हणजे पुरीला अजिबात ऊनच काय म्हणतात ती परकत जाणवणार नाही. तवा कशाचं काय परके म्हणजे कसं आहे, माझ्या लेकींला पण आता नांदाय जायचं म्हणल्यावर खरंच मला तर लय वाईट लागल, मी तर लय रडेन बाया नांदाय जर पुरे लावायच्या म्हणलं तर. तुमचं दाजी बी रडत्याल पण ते दाखवायचं नाही. ते काय का कसं रडणार तुम्ही?
त्याला काय रडायचं आता, लग्न झाल्याशिवाय राहणार का पोरींचं ते ठेवायचं
म्हणजे तुम्ही रडणार नाही होय, तुम्हाला आठवण नाही येणार होय लेकींची?
का? आठवण आता माझ्या पंधरा दिवसाला महिन्यालाच पोरी असणार इथं, त्याला काय
बघा म्हणजे त्यांनी आणायची बी तयारी ठेवली लग्न करायच्या आधीच. अव पण लेक माते नांदाय चालली ना दुसऱ्याच्या घरी, आपण तिला इतक्या दिवस सांभाळलेली असती, जीवाला वाईट तर वाटतच माहितीये का, जरी पंधरा दिवसाला आणि चार दिवसाला जरी यायची असली तरी. कसं काय सांगावं तुमच्या दाजीला, प्रत्येक गोष्ट जर समजून सांगायची म्हणलं तर कसं व्हायचं भाऊ बहिणीनं. हा, कशी झाली वालाची शेंग, गारगाटी शेंग, गारगाटी भाजी?
चांगलं.
लागणार नाही जेवायचं होय.
आता भूक लागली याचं काय
नवरी नवरी काय नवरी नवर देवासाठी नाही, नवर देव काय नवरी जाती नवऱ्यासाठी, वराड जातय पोटासाठी. <laughs> त्यातली गंमत. तुमचं दाजी नसतं म्हणजे मीच जायचं नियोजन केलं, पण म्हणलं काय म्हणलं हाय तर जा दाजी, तर काय तर जातील दाजी येतील जाऊन. काय खायला लागतंय का अजून?
हम्म?
काय पाहिजे का अजून?
चपाती
आणायची का?
हा थोडी आणलंय ना पण.
जरा जेवत जा पोटभर. अर्धी आणू का हो? गारगाठी भाजी आणि वालाच्या शेंगाचं कालवण केलंय भावा बहिणीनं. दोन घासाची चपाती दाजीला तुमच्या. पोट बारीक व दाजीचं उग मासाला चिकटलेलं आहे, हाडकाला चिकटलेलं, त्याच्यामुळे जेवण जात जात नाही काय न लय. खात जा की जरा जास्त कमी.
पोटाच्या वर काय झालं?
माझं देऊ का पोट तुम्हाला? पण माझ्या पोटाला बी जात नाही अहो आता भाकरी पहिल्यासारखं. काय झालंय आणि काय नाही देव जाणे. अहो एका एकीच तीन ले लेकरं फुळी लुळी झाली ती चलता चलताच. हा बातमी आवड झाले ते. काय बिघडलेलं येतंय बाई ऐकाय कानावर. चलता चलता तीन शाळेत निघाली होती आणि चालता चालताच हाता पाय डायरेक्ट कमरेच्या खालून अवसानच गेली, पायच धरा ना ते.
तिन्ही बी
आणि एक आहे ती किती पाच का काय वर्षाचं आहे, पाच का सहा वर्षाचं काय असंच आहे. आणि दोन आहे तर एक चौथीला का काय असंच काहीतरी मी बघितलंय बाई. पण हो का भावा बहिणीनं का असंच काय बी ऐकाय येतं या. काय सांगायचंय बाई, काय होईल काय नाही सांगता नाही बाई यायचं. अयो
हातून सटाकलं.
जाने जिगर जाने मन, मुझको तुझको है मेरी कसम. मुझको नको बाय, तुझको दी थी <laughs> मुझको कसम नको.
चला भाऊ बहिणीनं, दाजी निघालेत लग्नाला, पूनम ताई बसणार घरी. आज पूनम ताईला एकटीला करमायचं नाही, झंपर कापून शिवावं लागेल.
लग्नाला अजून लय टाइम आहे.
हा
लग्नाला लय टाइम अजून, एक वाजायचं लग्नाला.
झंपर शिवायला आज बसावं लागेल मला.
त्यांनी लवकर करा लवकर.
जिसकी शादी पर जाना उसको इतना समझाना, न कर शादी ये बर्बादी फिर न पछताना. मौका है मौका है पकले शादी से बचले.
सगळा कार्यक्रम उरकायचा आहे.
म्हणजे काय लग्न करणार आणि करायचंच नाही का? पोटा पाण्याची सोय करायची नाही.
हा मौका है पकले शादी से बचले. हा लग्न म्हणजे पहिल्यांदा लय मजा वाटती, पण परत जेव्हा निस्तारावं लागतंय ना जिंदगीभर तवा कळतंय काय असतंय ते लग्न.
बांधव डाबा मग आता.
बांधा की
सगळी म्हातारे म्हातारे झाल्या दिसतोय राव आपण.
मग आपण कुठं तर न राहिलोय. आता आपलं लग्न झालं दोन हजार आठ मध्ये, दोन हजार आठ मध्ये लग्न झालंय भाऊ बहिणींना, मग आता तरुणच राहायचं का सांगा बरं? हा हा तसं तर तुम्ही ज्यादा म्हातारा झाल्या तर माझ्यापेक्षा, तुम्ही ज्यादा म्हातारा झाला माझ्यापेक्षा.
आगतम सुस्वागतम मुखपात्र आगतम सुस्वागतम स्वाहा गणपती नमः.
आता तुम्हाला धोतार आणायची गरज आहे, धोतार धोतार आणि ती वरच कुर्ता
जमन ना,
चोगा धरून गोण्या उचलायच्या तुम्ही धोतारात.
जमतंय.
सेल लागला असेल की केवढ्याला बसेल धोतार?
हम्म. स्वस्त आहे आता, कोण घालतं धोतारला
का पायजमा टोपी आणायची?
काय
बरं आता दाजीचा नवीन लुक बघाय भेटेल, जीन पॅन्ट आणि ही सदरा आता कॅन्सल, आता हे रद्दीला टाकायचा भाऊ बहिणीनं.
कॅन्सल.
दाजीला आणायचा आता पायजामा धोतार, आपलं पायजामा आणि नेहरू, आणि नाहीतर धोतार, नाही धोतार आणि नेहरू, नाही तर पायजामा आणि ते सदरा. तर काय आणायचं तुम्ही सांगा चॉईस करून. जीन पॅन्ट कॅन्सल. कवर म्हातारे केस पिकले तरी जीनच घालायची. हा हा आता माझं म्हणाय गेलं तर मी अजून लय लांब आहे मला म्हातारी वयात,
तुला अजून लई लांब आहे.
माझा अजून लय दिवस लांब आहे. हो का उग कुठं मोठं पिकलाय केस, ती बी पांढरं डामक डामक झाल्यात पांढरं सलग. तर दाजीचं कुठं गेलं बघा.
आपलं दहावीत असताना केस दिसायला चालू झाले.
आहे का? म्हणजे दहावीत होता तेव्हाच म्हातारं झालं तर ते.
हा ना, तेव्हाच केस पांढरे झालेले डोक्याचे. आणि मग
मी बघितलं नव्हता व नवरदेव भाऊ बहिणींनो. बघितलं असतं तर मग मी नसतं बाय ला दाजी संग लगीन केलं तुमच्या. म्हणलं असतं काय म्हातारं नवरदेव.
दहावी झाली आणि दोन वर्ष इथंच होतो आणि कंपनी ती हे झालं ना, मग कंपनीत गेलो तीन वर्षे. म्हणजे कितीत होतो मी? दहावी, दोन वर्ष घरी,
समर्पयामि.
समजा बारावी, आणि कंपनीत गेलो
गन्धं चन्दनं समर्पयामि.
आणि लग्न झालं मग.
लग्न झालेलं सांगते ताई.
अक्षरां कमलाक्षरां
हा मग
नका आठवते दिवस माझा लग्नाचा.
ओम सर्वमंगलक्ष्मी
पहिले लय लवकर लग्न व्हायचे पण
हा आम्हाला झालती ग बाया सतरा वर्षात, मला सतरा वर्षात झालती पोरगी ग ग सोळा वर्षात झालं लगीन ग ग.
सोळा वर्षाची वाटत नव्हती, बारा बारा तेरा वर्षाची असं असं वाटायचं.
तरी लेटच झालत म्हणायचं सोळा वर्ष म्हणजे. सतरा वर्षात पहिली मुलगी झाली होती आणि त्याच्यावर मग वीस वीस एकवीस वर्षात म्हणजे किती वीस वीस एकवीस वर्षात दुसरी मुलगी झाली. वीस एकवीस वर्षात दुसरी मुलगी आणि पंचवीस वीसच्या सुमारात तिसरी मुलगी <laughs> झाली. हा आणि आता तीन लेकरांची आहे मी भावा बहिणींनो. तुम्हाला तर माहितीच असेल, मला सांगायची गरज नाही.
अरे लवकरच लग्न लागतंय काय लागा ऐका इथे.
मग मग काय तुम्हाला काय वाटलं काय म्हणजे इथं लवकर लग्न लावून ज्याचे त्याचे काम ज्याचे त्याला पडल्या तर
फोन लावा लागेल मला, किती टाईम आहे काय.
त्याला काय येत नाही काय येईल तर येईल.
शिवा मंगल सावधान.
आता शुभा मंगल सावधान डम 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 वाजलं की झाले नवरा नवरी आपापल्या पद्धतीने माझं.
बरं डबा बांधतो मी.
चला भाऊ बहिणींनो, निघाले दाजी बी तुमचं लग्नाला आणि तुमची पूनमताई बसली आता घरीच. आज जरा आहे ना पिया होती इतक्या दिवस बरं होतं, म्हणजे हे होत होतं मला, म्हणजे होतं ती करमायचं. पण आज पियू पण गेली ना, तिचं पण कॉलेज चालू झालं. आता ह्या दोन पोरी तर जातच होत्या, त्यात तर काय वाद नाही. पण आता पियूचं कॉलेज चालू झाल्यामुळं पियू पण गेली. आता तुमची पूनमताई आज दिवसभर जंपराव बसल.
झंपरच शिवण मी आता, मला नाही करमत मग एकटं एकटं असल्यावर, उगाच उभं वारं सुटतं भाऊ बहिणीनं. दाजी जाईल तुमचं कामाला. मग आता काय करायचं दिवसभर? कटिंग छटिंग कटिंग छटिंग, कापिंग शिविंग कापिंग शिविंग करत बसायचं. तर चला, तर आता हा फर्निचरचा पण विषय आहे. तर फर्निचरचं किंमत विचारलेली आमच्या बऱ्याच भावा बहिणींनी, ती बी सांगायची, पण मला ती ही काढावं लागल, पावत्या काढाव्या लागतील, पावती बघावं लागल मला पावती. तसं आहे माझ्या ध्यानात बी आहे, कारण की कॅशमध्ये मीच दिलेली आहे रक्कम. पण म्हणलं चला स्पेशलमध्ये ह्या व्हिडिओमध्ये आता तुम्हाला नाही सांगत भाऊ बहिणीनं, कारण की काय भाऊ बहीण निमाच व्हिडिओ बघतात, काय भाऊ बहीण पूर्ण व्हिडिओ बघतात, काय तर आपली व्हिडिओचं टायटल थंबनेल बघूनच कमेंट टाकतात आणि मग परत असं झालं तसं झालं म्हणतात. तर कारण की कुठली बी माहिती माहिती घेण्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघणं खूप गरजेचं आहे आणि त्यानंतर तुमची प्रतिक्रिया मांडणं पण गरजेचं आहे, बरोबर का नाही भाऊ बहिणींनो? कारण की पूर्ण जानकारी घेतल्याशिवाय प्रतिक्रिया मांडणं चुकीचं आहे का नाही? हं? पण काय लोकांचं कसं आहे भाऊ बहिणींनो, पूर्ण व्हिडिओ न बघता त्यांची प्रतिक्रिया मांडत राहत्यात, मग ती चुकीची असो किंवा बरोबर असो ह्याचा विचार करत नाही. तर तर व्हिडिओ पूर्ण बघावा आणि नंतर आपली काय प्रतिक्रिया आहे ही मांडावी व्हिडिओच्या पूर्ण व्हिडिओ बघितलीच्या नंतर. उगाच आपलं वाचायचं, बघायचा फोटो आणि काय असेल ती टाकायचं फटकुनी, झालं मोकळं. असं असतंय काय काय भाऊ बहिणींचं. तर चला घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना. जेवण काय काय आज बेत खाल्ला नक्की सांगा तुमच्या पूनम ताईला.